नमस्कार भक्तांनो, श्री Swami Samarth. आज आपण एका अत्यंत मनोरंजक आणि आध्यात्मिक निसर्ग विषयावर बोलणार आहोत. काही पारिजातक झाडांना फुले का लागत नाहीत? आपण अनेकदा पाहतो की एकाच घरात दोन पारिजातक झाडे लावलेली असतात. एक झाड दररोज सकाळी शुभ्र केशरी फुलांनी भरलेलं असतं, तर दुसरं मात्र तसंच हिरवं तजेलदार दिसत दिसतं, पण त्यावर एकही फूल उमलत नाही. मग प्रश्न पडतो, हे का घडतं बरं? झाडात काही दोष आहे का, की आपल्याकडून काही चुकतंय? चला तर मग हे सर्वच आपण जाणून घेऊयात. तर पारिजातकाचं रहस्य आणि त्याची ओळख म्हणजे, पारिजातक म्हणजेच केवळ एक झाड नाही. हिंदू धर्मात त्याला स्वर्गातून पृथ्वीवर उतरलेलं झाड म्हटलं जातं. देवदानवांच्या समुद्रमंथनातून जेव्हा पारिजातक वृक्ष बाहेर आला तेव्हा त्याचा सुगंध स्वर्गभर पसरला होता. इंद्राने तो वृक्ष आपल्या बागेत लावला नंदनवनात, म्हणून पारिजातकाला देववृक्ष मानतात. या झाडांचा विशेष म्हणजे फुलं रात्री उमलतात आणि पहाटेपर्यंत गळून सुद्धा पडतात. त्यामुळे त्याला रातराणीचा भाऊ असे सुद्धा म्हटलं जाते. काही झाडांना तर फुलंच लागत नाहीत. का लागत नाहीत फुलं? तर आता या रहस्याच्या मुळाशी जाऊयात थोडं. पारिजातक झाडांना फुलं न येण्याची कारणं दोन प्रकारची असतात. एक म्हणजे नैसर्गिक कारण आणि दुसरं म्हणजे आध्यात्मिक कारण. तर आपण तेच जाणून घेऊयात की नैसर्गिक कारण आहे तरी काय. पारिजातक हे झाड फुलं देणारं असलं तरी ते प्रत्येक झाडाची प्रकृती वेगळी असते. काही महत्त्वाची कारणंसुद्धा आहेत. त्याचं कारण नंबर एक आहे, झाडं कटिंगने लावलेली आहे का बियाण्याने, हे पाहणं खूप गरजेचं असतं. बियाण्याने लावलेलं झाड परिपक्व होण्यासाठी तीन ते चार वर्ष घेतं, त्याआधी ते फुलं देत नाही. आणि कटिंगने लावलेलं झाड मात्र मुळं झाडासारखं असतं आणि लवकरच फुलं येतात. दुसरं आहे प्रकाशाचा अभाव. म्हणजेच पारिजातकाला सूर्यप्रकाश खूप आवडतो. जर झाडं सावलीत, भिंतीलगत किंवा घराच्या मागे लावले असेल तर त्याचं फूल बना बनण्याचं यंत्रच बंद पडतं. तो फक्त हिरवा राहतो पण फुलं देत नाही. आणि तिसरं कारण आहे माती आणि पाणी. माती जर चिकण मातीसारखी असेल किंवा जास्त पाणी साठत साठत असेल तर मुळांमध्ये कूज येते आणि झाडांचं फूल धारण करण्याचं सामर्थ्य कमी होतं.
आणि चौथं कारण आहे आपलं खत आणि त्याची निगा. पारिजातकाला रासायनिक खत नको असतो. त्याला सेंद्रिय खत, शेणखत किंवा कंपोस्ट खत जास्त प्रिय असतं. आणि वर्षातून एकदा झाडाभोवती हलकं खुरपण, हवेचा प्रवाह प्रवाह निर्माण केल्यास फुलं लवकर येतात. आणि सहावं असतं त्याचं वय, म्हणजेच काही झाडं अजून फुलण्याच्या वयातच आलेले नसतात, म्हणून संयम ठेवणं खूप आवश्यक असतं. तसंच आपण त्याचं आध्यात्मिक कारणसुद्धा पाहूयात. जसं नैसर्गिक कारण पाहिलं तसंच आध्यात्मिकसुद्धा पाहूयात. आता थोडं श्रद्धेच्या दृष्टीने पाहूया. आपल्या पूर्वजांनी सांगितलं आहे की प्रत्येक झाडात एक ऊर्जा केंद्र असतं. पारिजातकाच्या ऊर्जेत शांती, प्रेम आणि समाधान असतं. परंतु जर घरात तणाव, राग, वादविवाद किंवा नकारात्मक ऊर्जा जर असेल तर ती झाडावर परिणाम करते. आपण दररोज झाडाजवळ जाऊन प्रेमानं बोललो, त्याला त्याला जल अर्पण केलं किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हटला तर झाडाची ऊर्जाही जागृत होते. अनेक वेळा हे झाडं वर्षानुवर्ष फुलत नाहीत, ती भक्तीनं आणि श्रद्धेनं बोलल्यावर फुलांनी भरून जातात. आता आपण नैसर्गिक कारण आणि आध्यात्मिक कारण हे दोन्ही जाणून घेतलं, पण झाडांना फुलं यावीत म्हणून काय करावं हे सुद्धा आपण जाणून घेऊयात. झाडं सूर्यप्रकाशात ठेवा. दररोज किमान चार ते पाच तास थेट प्रकाश मिळणं अत्यंत आवश्यक आहे. आणि सकाळी शुद्ध जल अर्पण करा. पहाटे स्नान करून उजव्या हातात पाणी घेऊन ओम पारिजातकाय नमः, ओम पारिजातकाय नमः असं म्हणत जल अर्पण करा. आठवड्यातून एकदा खत द्या. कंपोस्ट खत, शेणखत किंवा थोडं वाळलेलं माणखत, पानखत असं द्या. प्रत्येक पौर्णिमेला दिवा लावा. झाडाखाली एक दिवा लावून लक्ष्मी नारायणला प्रार्थना करा, हे देवा, या झाडाच्या रूपानं तूच आमचं सौंदर्य वाढव. दररोज सकाळी अकरा वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, दररोज सकाळी अकरा वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जपा.
पारिजातकाला नकारात्मक नकारात्मक विचार आवडत नाहीत, जसे की राग, चिंता, तणाव. झाडाजवळ येऊन घेऊन जाऊ नका. आता आपण कथेमार्फतच जाणून घेऊयात. तर एका एक छोटा अनुभव सांगते. एक भक्तिनी पुण्याजवळ राहत होती. तिने दोन पारिजातक झाडं लावले. एक फुलांनी भरलेलं, दुसरं मात्र रिकामं. ती रोज म्हणायची, हे झाड काहीच देत नाहीत फुलं. ती खूप विचार करायची, पण एक दिवस तिला मी सांगितलं, तू यांच्याशी बोलतेस का? ती म्हणाली, झाडाशी बोलायचं पण असतं का? मी सांगितलं, त्याचंही मन असतं. तू रोज त्याला म्हण, तू सुंदर आहेस, तुझ्या फुलांचा सुगंध माझ्या आयुष्यात आनंद आणतो. ती असं करू लागली. तीन आठवड्यांनी तिने मला फोटोसुद्धा पाठवला. झाडं फुलांनी भरून गेलेली होती. तेव्हा भक्तांनो, लक्षात ठेवा, पारिजातक हे फक्त झाडच नसतं, तो एक भावसुद्धा आहे. ज्याच्याजवळ सकारात्मक ऊर्जा आहे, भक्ती आहे, त्याच्याकडे त्याच्याकडे फुलतो. आता आपण थोडं विज्ञानाकडे सुद्धा बघूयात. आपण विज्ञानाकडे दुर्लक्ष करू नये. फुलं येण्यासाठी योग्य पोषण आणि सूर्यप्रकाश आणि तापमान आवश्यकच आहे. पण श्रद्धेचं ऊर्जास्थान म्हणजे मनुष्य आणि झाडाचं संवादाचं बंधन हेही तितकंच खरं आहे. निसर्गाशी जोडलेलं मन हेच सर्वात सुंदर साधन आहे. पारिजातकाला आपण जर आपल्या मनाचं फूल अर्पण केलं तर तो आपल्याला सुगंधाच्या रूपानं आशीर्वाद देतो. भक्तांनो, जर तुमच्या पारिजातकाला झाडाला फुलं येत नसतील तर त्याला दोष देत बसू नका. त्याला थोडं प्रेम द्या आणि थोडंसं लक्ष द्या आणि थोडी प्रार्थनासुद्धा करा. झाडाशी संवाद साधा. ते फुल फुललं की तुमचं मनही फुलेल. प्रत्येक सकाळी त्या गळलेल्या फुलांकडे पहा आणि मनात म्हणा, ही फुलं देवांनी रात्री टाकलेल्या आशीर्वादाची पंखच आहेत. तेव्हा तुमचं घर, मन आणि जीवन सुगंधानं आणि समाधानानं भरून जाईल. शेवटी एवढंच म्हणेन, निसर्गाशी बोलायला शिका. झाडं माणसांपेक्षा जास्त ऐकतात. भक्तांनो, आपण आज पारिजातक झाडाचं रहस्य समजून घेतलं. काही झाडं फुलतात तर काही नाहीत. पण खरं सांगू का, कधी कधी फुलं न लागणं ही एक शिकवणच असते. कारण निसर्ग आपल्याला सांगतो, सगळं फुलण्याच्या वेळ ठरलेले असते.
झाडं जसं योग्य ऋतूची वाट बघत असतात, तसंच आपल्या आयुष्यातही प्रत्येक स्वप्न, कित्येक यश तेही आपल्या योग्य काळाची वाटच पाहत असतात. आपण थोडा संयम धरलं, प्रेम दिलं आणि श्रद्धेने प्रयत्न करत जर राहिलात तर एक दिवस आपली झाडंही, आपली स्वप्नही फुलांनी भरून जातील. आणि अजून एक सुंदर गोष्ट, पारिजातकाचं फूल रात्री उमलतं आणि सकाळी गळून पडतं, तरीही त्याचा सुगंध हवा हवासा वाटतो. म्हणजेच आपणही असंच करायचं. आपल्या आयुष्यात किती दिवस राहिलो हे महत्त्वाचे नाही, पण आपण कोणता सुगंध मागे ठेवतो हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणूनच रोज एक चांगला विचार करा, एखाद्या माणसाला हसवा, निसर्गाशी बोलायला शिका आणि पारिजातकासारखं फुलून जगायला शिका. चला तर मग, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. चला भेटूया अशाच पुढच्या प्रेरणादायी आणि नैसर्गिक कथे कथेसोबत. तोपर्यंत श्री Swami Samarth.